मला सगळ्या मागणीच्या अंबालबाजीने पाहिजे मराठा आणि कुणबी एक जे आरच पाहिजे हैदराबादचा गॅजिटीअरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंबालबाजीने उद्या करतो तेरा दिशा अभ्यास करतो वाचितोन ते वाचितोन फिचित ते संपला विषय आता ते, ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येतं नसतो आणि मराठी येत नसते आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उभाड्या आवत आणले ते नाही हां दगड ठेवून दे मी ते म्हणजेच येत येतात आणू नको गेल्या वर्षी पण सिस्टम म्हणाला गेलं होतं आम्ही मुंबईला जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललं आहे सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं जा। ते जाऊन पाणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरण उपोषणाचं टँकरं नेणार आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी मैदान बघणार आहे सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखीन मैदानं तेही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅलवेस टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चाललं आहे आता नऊ वाजता इथून निघता आहे आता लगेच अंतरवाली आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईत जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊले असं सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावले येणार आहेत टोटल एक पण राहणार आहे त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वाटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टेम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा लावाले येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हान आहे भूतो ना भविष्य ते असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र किंवा सागर मराठ्यांचा मराठीच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही ह्यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकाय आरपारची शेवटची फाईट मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बाबा बाजूला आणि मुंबईकडं निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकरं बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता कामाने आणि मी दोनच दिवस काम उडाम फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्या अंमलबजावणी करावी अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटकं मला सगळ्या मागण्याच्या अंमलबाजून पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिवशी अभ्यास करतो वाचितून ते वाचितून तो फिचितो ते संपला विषय आता हां ते वाचितो फिचितोचा विषय संपला शा सातारा संस्थांचं सा गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लफडे सांगायचे नाहीत सगळे सोयरीच्या अधिसूचनेच्या अंमलबाजून पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला आहे तो पुरा करायचा असे आठ नऊ मागण्या त्यांचा पाठ झाल्यात भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येतं नसतो आणि मराठी येत नसते आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या ऊ भाट्या आवत आणले ते नाही आत हां दगड ठेवून दे मी ते म्हणजे माघारी येतात आण नको गवत उगून द्या ना ते आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो गवत उगलं की चुपटी दे हा ते म्हणते माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहतच जातं सारखं सकाळ संध्याकाळ उगलं कसं बघायला एवढं वर आलं तरी उफरीचं उभा टावत आणलेत भाऊ खतं घालाय ठेवले आता काल पोस पाडा आता तो असं टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पोस पडा आता खत घालतो आणि परत पोस वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माग रे तर सर्किट डोकी केली होती त्यामुळे काम ठेवलं नाही देणे आणि काम ठेवू बी ना मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका हा मराठ्यांना कधी येत नसतं चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले उत्सव आले सण आमिषे येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटोळ झाल्यावर काय नाही येणार पुन्हा लेकर बाळांचं वाटवळ करू नका सण जा जे जा ताट बाजूला लटायचं आणि काय उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाले करू त्या त्या नातात राहतात तर आयुष्याचं वाटोळ करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार लेकरात वाटलं झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठ आले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता या कोणती सॉगस्टला कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला गावच्या बैठका गावातच घ्यान गाड्या लावान सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याच्या आहेत राजकारणी मराठ्याचे आहेत त्याला म्हणा काळगाडी मुंबई चल एका गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस मग वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपल्या गरीबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ते नाही आले मग का आपल्या बैठका घ्यायच्या नाही काय ते का व्हा याची आपलं वाटलं झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या कुणाची वाट बघू नका येऊ नाही आला आणि ते नाही आला आणि ते पहिले लई करीत होता बो आता हे ना ते नसन येत त्याचा काही फायदा नस झाला आपल्याकडून राजकारणात म्हणून येत त्याची वाट फिट बघू नका आपल्या लेकराचं वाट होईल त्याच्या लेकराचं कल्याण झाले